मित्रांनो, धान बोनस असो की धानाचे चुकारे असो, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्याव्यतिरिक्त पाच ते सहा इतर जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यातील शेतकरी धान बोनस धानाच्या चुकाऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेत असतात. त्यात मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की धानाचे चुकारे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर या आठवड्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. फायनली मित्रांनो, धानाचे चुकारे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदल, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर काही सरकारी अपडेट्स पाहिजे असतील तर सरकारी योजनाविषयी महत्त्वाचे अपडेट आपण इंस्टाग्रामवर देखील देण्यात येत आहेत. तर इंस्टाग्राम I D हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, फायनली आपण सांगितलं होतं की बुवा धानाच्या बोन जे चुकारे आहेत त्याच्यासाठी जवळपास पाच ते सहाशे कोटी हा निधी मंजूर करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, सध्याचा जे निधी मंजूर होता त्यानुसार तीनशे नऊ कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा जे निधी आहे तो मंजूर झालेला निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. शुक्रवारपासून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. आता तुम्ही म्हणसाल की आमच्या खात्यावर अद्यापही हे धानाचे चुकाऱ्याचा जे निधी आहे तो वितरित झालेला नाही, तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या समजून घेणार आहोत. ज्याच्यामध्ये धान खरेदीच्या थक थकलेल्या चुकाऱ्यांसाठी जे शेतकरी म्हणजे जवळपास नऊ जिल्ह्यातील शेतकरी या धानाच्या चुकाऱ्याच्या प्रतीक्षेत होते, त्याच्यात तीनशे नऊ कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा जे निधी आहे तो जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर शुक्रवारपासून वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत बघायचं झालं तर तुम्ही म्हणसाल की आमच्या खात्यावर ही धानाचे जे चुकारे आहे ते उपलब्ध का झाले नाही? तर मित्रांनो, जे निधी आहे आपण सांगितलं होतं की पाच पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा निधी हा लागणार आहे जवळपास दहा जिल्ह्यातील, म्हणजे आता दहा जिल्हे तुम्ही म्हणाल की बाबा गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर व्यतिरिक्त दुसरे कोणते जिल्हे आहेत? तर मित्रांनो, पालघर आहे, त्यानंतर इतर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातसुद्धा धानाचं जे हे नि उत्पन्न आहे, जे उत्पादन आहे ते घेतात शेतकरी, कमी अधिक प्रमाणात घेतात, परंतु या चार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, परंतु इतर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये जे मार्केटिंग फेडरेशनकडून धान खरेदी करण्यात आलेली होती, एकट्या गोंदिया जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार शेतकऱ्यांकडून ही धान धानाची खरेदी करण्यात आली. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी धानाची विक्री केलेली आहे तर ऐंशी हजार शेतकरी हे धानाच्या विक्रीसाठी गोंदिया जिल्ह्यातूनच आहेत. मग विचार करा, गडचिरोली जिल्ह्यातून किती असतील, गो त्यानंतर भंडारा जिल्ह्यातून किती असतील, चंद्रपूर जिल्ह्यातून किती असतील, पालघर जिल्ह्यातून किती असतील. तर हे महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये बघायचं झालं तर ऐंशी हजार शेतकऱ्यांनी जे धानाची जी विक्री केलेली आहे त्यानुसार चुकारे जे शेतकऱ्यांना वितरित होणार आहे त्यात जवळपास बघायचं झालं तर आता धानाचा बोनस देखील गोंदिया जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, ऐंशी हजार शेतकऱ्यांनी जे गोंदिया जिल्ह्यातून आहेत त्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यांसाठी तीनशे नऊ कोटी त्र्याण्णव लाख रुपये त्रेपन्न लाख रुपये म्हणजे दहा जिल्ह्यासाठी तीनशे नऊ कोटी त्रेपन्न लाख रुपये ह्या काहीच निधी नाही मित्रांनो. हा निधी थोडाही नाही, म्हणजे तीळ मात्र निधी आहे. म्हणजे दहा जिल्ह्यासाठी एवढा निधी म्हणजे हे तीळ मात्र निधी असल्या कारणास्तव सगळ्या शेतकऱ्यांना हा निधी वितरित झालेला नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर वाटत असेल की आमच्या खात्यावर धानाचे, तुम्ही तर म्हणत आहात, आता काही शेतकरी कमेंटसुद्धा करतील की तुम्ही तर म्हणत आहात की बाबा धानाचे चुकारे वितरित होण्याला जमा होण्याला सुरुवात झालेली आहे शुक्रवारपासून, तर आमच्या खात्यावर हा धानाचे चुकारे का वितरित झालेले नाहीत? मित्रांनो, शुक्रवार शनिवार, शनिवारचं पॉसिबल नाही, शुक्रवारी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये शनिवारची सुट्टी असू शकते, रविवारची तर सुट्टी असतेच. आज सोमवार, आज देखील काही शेतकऱ्यांच्या कमी अधिक प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार. मग राहिला प्रश्न इतर शेतकऱ्यांचा काय, तर मित्रांनो अर्ध्यापेक्षा जास्त शेतकरी, आपण अर्धे कन्सिडर करूया, जवळपास चार दहा जिल्ह्यातून अर्धे शेतकरी अद्यापही या धानाच्या चुकाऱ्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्या कारणास्तव जे निधी आहे तीनशे नऊ कोटी रुपयांचा त्रेपन्न लाख रुपयांचा, ते निधी सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं पॉसिबल नाही. तर जे शेतकरी उरतील आता अर्ध्यापेक्षा जे जास्त शेतकरी जवळपास राहिलेले आहेत, आता शेतकरी संख्या जास्त झालेली आहे आणि निधी कमी पडलेला आहे, तर जे अर्ध्यापेक्षा जास्त शेतकरी राहिलेले आहेत त्यांच्यासाठी जवळपास दुसऱ्या टप्प्यातील निधी मंजूर झाल्याच्या नंतर हा धानाचा चुकारे जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आता जे धानाचे जे चुकाऱ्यासाठी आता दुसऱ्या टप्प्यातील जे शेतकरी आहेत, दुसऱ्या टप्प्याच्या शेतकऱ्यांना आता हा धानाचा चुकारे जे मंजूर होईल त्या श जवळपास कधीपर्यंत वितरित होईल आणि मंजूर कधीपर्यंत होईल. आता सध्या मागणी टाकण्यात आलेली आहे की चुकाऱ्यासाठी जे शेतकरी बाकी आहेत त्यांच्यासाठी मागणी टाकण्यात आलेली आहे निधीची, परंतु सध्या जवळपास दहा ते पंधरा दिवसांचा जे कालावधी आहे त्या कालावधीमध्ये हे निधी मंजूर होणं पॉसिबल नाही. जरी मंजूर झाला चार आठ दिवसात तर मित्रांनो लगेचच तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं हे देखील पॉसिबल नाही, हे लक्षात ठेवा. तर उर्वरित शेतकऱ्यांना पुढील टप्प्यात जेव्हा धानाचे जे चुकारे आहेत ते मिळणार आहेत, जेव्हा निधी मंजूर होईल, निधी उपलब्ध होण्यासाठी जवळपास पंधरा दिवसांचा वेळ लागेल असं सांगण्यात येत आहे, परंतु हा निधी पंधरा दिवसाचा जरी वेळ लागला लागत असला तरी हा निधी लागलीच शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याच्या चान्सेस कमी आहे. त्या कारणास्तव आता चार आठ दिवसात निधी मंजूर होईल, त्यानंतर चार आठ दिवस लागतील जवळपास ते वितरित होण्याला. मग हे असे टप्पे चालू असणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी आता अर्ध्यापेक्षा जे जास्त शेतकरी ते दुसऱ्या टप्प्यात मंजूर होईल, त्यानंतर तुमच्या खात्यावर वितरित होईल. काळजी करण्यासारखं काही नाही. तुम्ही जर धानाची विक्री केलेली असेल तर तुम्ही काळजी करण्यासारखं काही नाही, तुमच्या खात्यावर शंभर टक्के हा चुकारा धानाचे चुकारे जे वितरित होणार आहेत. आता सध्या जे अर्ध्या शेतकऱ्यांना वितरित होणं म्हणजे चालू आहे तीनशे नऊ कोटी त्रेपन्न लाख रुपये, ते देखील तुमच्या खात्यावर वितरित होईल. परंतु आता त्या या जे पहिला टप्पा आहे त्याच्यामध्ये तुम्ही ह्या पहिल्या टप्प्यामध्ये बसलेत की नाही हे देखील कळणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मार्केटिंग फेडरेशनकडे जायचं आहे जिथे तुम्ही विक्री वगैरे केलेली होती, तिथे जाऊन तुमची विचारपूस करायची आहे की तुमचं जे पहिल्या टप्प्यातील यादीमध्ये तुमचं नाव आहे का. जर तुमचं नाव असेल तर शंभर टक्के तुमच्या खात्यावर धानाच्या चुकारे जमा होतील. जर पहिल्या टप्प्यातील यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे, त्यानंतरच तुमच्या खात्यावर हा धानाचा निधी हा वितरित होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.